सागर पाटील, Maharashtracha Awaj Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे कलंबोली या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहे समाजसेवक संजय लाखे सर आहेत. लाखे सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
काय वाटतं आता पनवेल महानगरपालिका इलेक्शन आहे 15 तारखेला, आजची 10 तारीख आहे, 5 दिवस बाकी आहे आणि आपणही प्रचार करत आहात. कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि काय वाटतं यावेळी काहीतरी बदल होईल पनवेलमध्ये?
बदल जरूर होणार. बदल का नाही होणार? बदल होणारच. कारण जो माणूस आज 5 वर्ष चकरा मारून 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 त्याचे 5 चप्पल झिजल्यात, अशा लोकांना माहिती झाले की आपला महानगरपालिका म्हणा, सिडको म्हणा किंवा अजून सरकारी कामं म्हणा, ज्या कामामध्ये आपले कामं होत नाही आहे तशा कामामध्ये प्रियंकाताई गाडे झाले, आपले दादा शिवम पाटील दादा हे पण तळागाळात कामं करत आहेत, ताई कामं करत आहे.
शिवम पाटील.
अशा व्यक्तींना त्यांची निशाणी, दादांची निशाणी आहे आपली इंजिन आहे आणि ताईंची निशाणी सिलेंडर आहे. परत असे तसे दोन आपले एक अजून एक प्रचार आहे, त्याच्यात पण सिलेंडर आहे. ह्या व्यक्तींना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि आज तळागाळातून काम करणाऱ्या, झिरोमधून वरती आणणारे असे हे आपले उमेदवार आहेत. त्यांनी महानगरपालिकेचा असू द्या, झोपडपट्टीचे कार्यक्रम असू द्या किंवा आदिवासी वाड्यांचे असू द्या, रस्त्याचे असू द्या, नाल्याचे असू द्या, हे त्यांनी एक शपथच खाल्लेली आहे देवापाशी की आम्ही आमची जर सीट लागली तर आम्ही पहिलं गरिबाचे कामं करणार. जे जे कामं थकीत आहे, जे जे कामं थांबलेले आहेत ते कामं आम्ही आजपर्यंत जे थकलेले आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
लाखे सर, ताई ज्या उभ्या आहेत त्या वंचित बहुजन आघाडी आणि शिवम सर इंजिनमधून मनसेमधून आहे, त्यांची दिशा इंजिन आहे.
हो.
तर आपला जो संघ आहे, आपली मातंग संघ आहे, तर आपण नक्की कुठे आहात, कोणासाठी प्रचार करत आहात?
हां, अखिल भारतीय मातंग, प्रचार आम्ही दोघांकडनं बी आहेत. आमचा प्रचार असा आहे की आम्ही आमचा जो काम करेल, आम्ही ज्याच्याकडे जे आमच्यासाठी धावेल तो आमचा देव आहे. आज ताई झाल्या, दादा झाले, हे आमच्यासाठी देव आहेत. आमचं काम करणार तेच आमचे देव.
तर या प्रभागातील आणि पनवेल महानगरपालिकेतील मतदारांना काही आव्हान करायला की मत टाकता वेळी काय विचार करून जाऊन मतदान करावं?
मतदानाने आता मतदार काय एवढे वेडे राहिलेले नाही आहेत. मतदारांना सगळ्यांना अनुभव झालेलाच आहे की 5 वर्ष इलेक्शन झाल्यापर्यंत फक्त मतदाराच्या टायमालाच मत करतानाच तो का आश्वासन देतोय, काय बोलतोय, काय करतोय, हे पब्लिकला सगळं झालेलं आहे, जाणून झालेलं आहे पब्लिक. त्याच्यामुळे हे सांगण्याची गरज नाही. पब्लिक योग्य तो निवडा करून ते योग्य ते न्याय करून मत टाकणार, ते काम करणार.
नक्कीच लाखे साहेब, मी पनवेल महानगर फिरत आहे, लोकांना भेटत आहे आणि उमेदवारांना भेटत आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं बोलला जातो, की काय वाटतं याबद्दल?
धनशक्ती, हे बघा, धनशक्तीच्या आधी हा शक्ती मोठी आहे. धनशक्तीवर काय नाही, आज धन देणार, उद्या तुम्ही भिकारी होणार, पण शक्ती ही शक्तीच असणार आहे. शिवाजी महाराजची शक्ती आहे आणि ती हमेशा शक्तीच राहणार आहे.
त्या उमेदवारांना काय सांगू शकता की जे उमेदवार उभे राहतात ते बोलतात की समोरचा व्यक्ती पैसे वाटेल, पैसेवाला आहे, मनात जे एक शंका असते त्याबद्दल काय?
धन आज आहे. धन आज दिलं ना, उद्या तुम्ही भिकारी आहे. धन हे राहू शकत नाही, पण शक्ती आहे. ही शक्ती तुमच्या बरोबर मरेपर्यंत शक्ती असणार आहे आणि मरेपर्यंत शक्ती राहणार आहे.
आणखी एक सवाल आहे साहेब की आपण इच्छुक होता का उमेदवार निवडणूक लढण्यासाठी?
उमेदवाराला इच्छुक होतो, पण परंतु माझे काय घरचं थोडंसं आईचं तब्येत नसते बरी, माझं पण कधी कधी होते, म्हणून त्याच्यामुळं मी काय त्याच्यात जास्त इन्व्हॉल्व झालेलो नाही. माझी बहीण आहेच ना, आता मी असून काय माझी बहीण आहे, माझे दादा आहेत, हे का दुसरे नाही त्याच्यात, माझेच आहेत ते.
एक शेवटचा प्रश्न, आपण प्रचार करणार आहात दोघांचा?
हो, प्रचार करणार ना, का नाही करणार, प्रचार तर करणारच आहेत.
नक्कीच.
हो.
आपल्यासोबत संजय लाखे सर होत आहे, त्यांनी खूप छान माहिती सांगितली आहे आणि मी कॅमेरा एकदा दाखवावा तर ते बसलेले आहे उमेदवार देखील. एक आणखी प्रश्न लाखे साहेब, या निवडणुकीत आपली ताई उभे आहेत, शिवमदादा उभे आहेत, काय वाटते निवडून येणार का 100%?
येणार ना.
विश्वास?
पब्लिक आपली जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना माहिती आहे की ताईचं काम किती प्रमाणात किती याच्यामध्ये करते ताई, त्याच्यामुळं सांगण्याची काही गरज नाही. आणि इथली जी मतदार बंधू आहेत त्यांना माहिती आहे की आपल्यासाठी जो धावणार आहे, जो आपल्यासाठी काम करणार आहे, त्याला जरूर निवडूनच आणून देणार.
नक्कीच. आपल्यासोबत संजय लाखे सर, समाजसेवक आहेत कलंबोलीचे, छान माहिती दिली त्यांनी. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
त्यांचे घ्यायचे होते त्यांचे.